साईमय सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, वर्षभर जी आम्ही आतुरतेने वाट बघत असतो ना साई वारीची, तोच दिवस म्हणजे आजचा साईंच्या भेटीचा, म्हणजेच साईबाबांच्या दर्शनाचा. असं बोलतात ना, आज दिवस सोन्याचा उगवला आणि माझ्या साईना कधी भेटेन असं सगळ्या पदयात्रींच्या मनामध्ये आहे ना आनंद निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, खरंच मलासुद्धा असं वाटतं की कधी जातोय आणि बाबांचं मन भरून आशीर्वाद घेतोय असं झालेलं आहे. तर आजचा आपला व्हिडिओ हा साई दर्शनाचा असणार आहे. तर आप ओम साईराम. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. विठ्ठल रखुमाईच्या मंदिरातून आपली आता सकाळी पालखी निघालेली आहे. मस्त गरमागरम आहे ना कटलेस खाल्ल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही. ए चिंटू, अरे भाई किती ऑर्डर दिली आहे? साईराम साईराम. बारा फक्त. किती? पन्नास. बाप ओ काका, साईराम साईराम साईराम. कटलेस सांगितले की नाही? ही आपली पूर्ण मंडणगड गँग. साईराम साईराम. हे काय कटलेस आणले?
लेस गरम गरम
जायच्या गावात
सत्तर आणले, सत्तर. बारा वाजता नाश्ता आहे.
खरोखर कटलेस आहेत? अरे हो,
सत्तर आहेत, सत्तर.
सत्तर बाब सत्तर.
तुम्ही दोघंच आहेत ना?
आणि शेजवान शेजवान चटणीला ही तुला डिश भेटली नाही काय रे?
हे जवळजवळ बसा.
इथे किती लागणार आहे?
ए बाबू, ए टक्के अट्याव.
ए त्या डोक्यावर बसशील. कोण आहे बाबा? उठ.
हे स्वप्न उठ, हे खा, हे खा, एक एक
स्वप्ने कटलेस खाऊ नको.
अरे चटणी खाऊ नको जास्त.
गरमागरम चाय.
दोन घे.
चला, चहा सुद्धा आलेली आहे.
तिकडे घेऊन जा.
रिटर्न यायला पाहिजे. साईराम बाबा की ओम साई ओम साई.
तर मित्रांनो, आताच्या हॉलला आहे ना येऊन आम्ही मस्त डी जे डान्स केला, एकदम भरपूर मजा आली. आणि आता त्याच हॉलला आहे ना आम्ही सगळे आंघोळ करून पुढे निघालेलो आहोत. आणि तर शिर्डीमध्ये कधी पोचतोय आणि बाबांचं कधी दर्शन घेतोय असं सगळ्या साई भक्तांना वाटतोय.
महादेव.
साईनाथ महाराज की.
घेऊन पंचारती करू बाबांची आरती, करू साईची आरती, करू बाबांची आरती. उठा उठा हो माधवा, ओवाळू माधवा.
च्या पदयात्रेचा लास्ट भंडारा आम्ही करून घेतोय. तर सगळेजण या आणि हा आजचा दिवस आहे ना भरपूर मी मिस करणार आहे दर्शन घेण्यासाठी. आणि इकडे भाऊजी आलेले आहेत.
साईराम.
साईराम साईराम. इकडे ही प्रवीणदाची सगळी फॅमिली आलेली आहे. साईराम साईराम साईराम.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. तर मंडळी आता आपली पालखी निघालेली आहे शिर्डी साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. इथून पाच किलोमीटर अंतरावरती साईबाबांचं मंदिर आहे.
साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
ओम साईराम.
साईराम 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 साईराम. लाईक करो, फॉलो.
झालं.
साई शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता. पायी शिर्डीला येतो
साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा,
तुम्ही दर्शन द्यावे आता,
तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
दीपावली तुमची शिर्डी, दीपावली तुमची शिर्डी,
दीपावली तुमची शिर्डी, दीपावली तुमची शिर्डी.
सुरू झाली भक्तांची वारी, सुरू झाली भक्तांची वारी,
सुरू झाली भक्तांची वारी, सुरू झाली भक्तांची वारी.
दीपावली तुमची शिर्डी, सुरू झाली भक्तांची वारी. ओ पायी शिर्डीला, पायी शिर्डीला, पायी शिर्डीला येतो साईनाथा,
तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता.
हरला चिंता सांगितले मी ओम साईनाथा. ओ निरोप दे म्हणे मजला आता, श्रावण बाळा संगे गाईन तुझी गाथा. हे झाला झाला आनंद हो झाला, झाला झाला आनंद हो झाला. हे मान करे ओवे स्वागताला, पदयात्रेचा सारा गेला. मान करे उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा गेला.
टेन्शन नको घेऊ, तुला देतो भरपूर घे आता तू. कोण नाही घेणार.
तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा खंडोबा देवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेणार आहोत. तर तुम्हाला तिथे दर्शन घेता येईल. तर आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत दर्शन घेताना आणि नंतर मग पुढे आपण द्वारकामाई दर्शन आणि मग पुढे साईबाबाचं दर्शन. तर
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
येळकोट येळकोट आनंदाचा.
जेजुरीच्या खंडेराया.
हा मंदिरात खायचा पण हे फोडू ना तसं. वजन करू नका इथे.
मार्तंड भैरवनाथ की जय. ओ महाराज.
लाईन लावा फक्त.
पुढे चालायचं.
साईराम. साई श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साई जय साई.
जय साई. ओम साई.
आपली पालखी जिथे पालखी थांबते तिथे आलेले आहे आणि मग सगळे आता पदयात्री श्री साई बाबांचं दर्शन घेण्यासाठी जातील. मग आपल्याला आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, तर मग आपण बाबांचं दर्शन घेऊया आणि मग आपण भेटूया. ओम साईराम. साईराम माऊली. आम्ही दर्शन करून सगळे पदयात्री आलेले आहेत आणि बाबांचं आज एवढं असं दर्शन मस्त झालं ना, तर बाबांना एकदम डोळे भरून आहे ना, जवळजवळ आहे ना पाच ते दहा मिनटं बाबांच्या समोर उभा होतो आणि मन मोकळे एकदम दर्शन झालेलं आहे. साईराम दादा, साईराम. हॉल्टवरती आलो आहे, तर पालखी आपली आहे ना या हॉल्टला आज थांबणार आहे शिर्डीमध्ये आणि मग उद्या पालखी निघेल मुंबईमध्ये जाण्यासाठी. तर तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत श्री साई प्रसादालयमध्ये. तर आतमध्ये जाऊया आणि आपण भोजन करून घेऊया. आणि साईबाबांचं दर्शन घेतलं आणि साईबाबांचा भंडारा नाही घेणार असं होणार नाही. तर तुम्हीसुद्धा साईबाबांच्या दर्शनाला आलात तर साईबाबांचा भंडारा खाल्ल्याशिवाय जाऊ नका. तर तर मंडळी इथे पाच हजार लोक टायमाला महाप्रसाद खाऊ शकतात, एवढा मोठा हा प्रसादालय आहे. तर हे बघू शकता तुम्ही इकडे.
हे सर्व जेवण आहे ना, ते हे जेवण सौर म्हणजे सोलार शेगड्या असतात त्याप्रमाणे सोलारच्या नुसार सोलारवर ते जेवण बनवलं जातं. कारण इथे गॅसचा वापर सहजासहजी जास्त होत नाही. आणि हे असं एकमेव भोजनालय की पाच हजार पब्लिक एकत्र एक एका टाइमला जेवू शकतं.
असा एवढा मोठा साई बाबांचा हे भोजनालय आहे.
साईबाबांनी स्वतः भिक्षा मागून लोकांना जेवण वाढलेलं आहे आणि तीच परंपरा पुढे अविरत चालू राहावी यासाठी शिर्डी संस्थानाने हे सगळं आयोजित केलेलं आहे. त्यामुळं पाच हजार पब्लिक एका वेळेला जेवतात या हॉलमध्ये. एका टाईमला पाच हजार पब्लिक जेवतात आणि शक्यतो हे जेवणाचं आहे ते फ्री असतं, सर्व जेवण फ्री असतं. त्यासाठी कोणताही मोबदला घेतला जात नाही. ठराविक वेळेला म्हणजे या साईबाबांचा एक वचन होतं की माझ्या दरबारात कोणीही व्यक्ती उपाशी राहू नये म्हणून गोरगरिबातला व्यक्तीसुद्धा भोजनालयामध्ये जेवू शकतो. यासाठी ही सेवा अविरत साईबाबांच्या नंतर ही सेवा अविरत शिर्डी संस्थानाने चालू ठेवली आहे.
चला, ओम साईराम.
ओम साई.
आता अंदाज नाही भाऊ किती पडतो काय नाही. तर चला आपण साईबाबांचा महाप्रसाद करून घेऊया. ओम साईराम. आपली सगळी मंडळी निघालेली आहे परत मुंबईमध्ये. तर आज हे सगळेजण जात आहेत रात्री आणि मी उद्या सकाळी निघणार आहे पालखीबरोबर. तर भावानो जावा, सगळ्यांनी सांभाळून जावा. चला, साईराम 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 साईराम. चला आपली मंडळी सगळी गेलेली आहे मुंबईला रिटर्न. तर त्यांनी तर मग आम्ही उद्या पालखीसोबत जाणार आहोत. तर मग आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.